नाही, पण तरी ह्या विषयाच्या मी मागे धावत राहिलो. आणि नंतर गायीसाठी मी एक वर्षभर फिरत राहिलो. गायीचं जे संशोधन आहे, गायीचा जो विषय आहे, तर सर सांगताना आनंद वाटतो की एका वर्षामध्ये पासष्ट हजार गायींचं दर्शन पुऱ्या भारतामध्ये जाऊन फिरून फिरून मी घेतलं. आणि हे सगळं फिरत असताना एखादा शेतकरी, शेतकऱ्याच्या कुटुंबावरती अगोदरच कर्ज असते, कर्ज असतं, पन्नास लाख रुपयाचं कर्ज असलेलं शेतकरी मुलगा जेव्हा गावोगावी फिरतो आठ आठ दिवस, तर वडिलांनी एकदा सांगितलं लहान भावाला की याला एखाद्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा, किंवा आईने एकदा सांगितलं की याला एखाद्या मांत्रिका मांत्रिकाकडे घेऊन जा, आता हा वेडवलेला आहे, कारण हा घरची कामं सोडून, एवढं कर्ज आहे, सगळी परिस्थिती सोडून हा फिरतोय. तर सतत फिरत राहिलो, आठ नऊ वर्ष मी फिरत राहिलो. आणि पंचगव्य हा जो विषय आहे, गायचं शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप याचे काही जे कन्सेप्ट आहे ते जमा केले. आणि आज सांगताना मला आनंद होतोय की पन्नास ते साठ प्रकारचे प्रोडक्ट मी माझ्या तिथं आमच्या गोशाळेवरती मी आता बनवतोय. त्याच्यामध्ये हा एक साबण जो आहे, त्या साबणाविषयी जेव्हा सर माझ्याकडे आले होते तेव्हा मी त्यांना हे साबूबद्दल मी थोडं सांगतो. माझ्या घरी कोणी आलं की मी आमच्या प्रोडक्टबद्दल मी थोडं थोडं सांगायचो, आणि सांगताना सरांनी डायरेक्ट माझ्या तोंडाला असा हात लावला, मला म्हटलं आता बोलू नका तुम्ही पुढे. मला खूप वाईट वाटलं, मला डोळ्याला पाणी आलं. म्हटलं असं का म्हणताय की तुम्ही आता बोलू नका? म्हटलं तुमच्याकडे हा कन्सेप्ट आहे ना, हा जादुई कन्सेप्ट आहे, फक्त तुम्ही जर कोणाला सांगितलं तर हे तुमचा कन्सेप्ट चोरी जाईल, आता तुम्ही बोलायचं नाही. आता आम्ही थोड्या दिवसात परत येतोय तुमच्याकडे आणि आम्ही ते सगळं हे पेटंट काय असतो, कॉपीराईट काय असतं, हे आमच्या शेतकऱ्याच्या डोक्याच्या बाहेरचा विषय आहे. कारण हा मी प्रांजळ मी आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांना हा विषय शिकवलेला आहे. ऍक्च्युली माझे आता विद्यार्थी माझ्यासोबत आहे, अमर डगे, अजित हे आमचे सहकारी आहेत, की त्यांना हे प्रोडक्ट आम्ही शिकवलेलं आहे. पण यांनी माझ्या तोंडाला हात लावला की ते आत्ता कोणाला बोलायचं नाही, आपण याचं पेटंट करूया. मला पेटंट तर थोडंसं मला अजीब वाटलं की काय असते पेटंट वगैरे, पण ह्या लोकांनी इतकं माझ्याकडे सहा महिने माझ्याकडे चक्कर मारली. मी सरळ यांना नाही म्हणून सांगायचं, माझ्याकडे हे मला तुमच्याबरोबर काम करायचं नाही, किंवा मला तुमचे हे पेटंट वगैरे ह्या विषयामध्ये नाही, किंवा तो जो काही खर्च असतो ते मला जमणार नाही. पण हे इतके मागे लागले की तुमचा कन्सेप्ट खूप छान आहे, तर तुम्ही करायला पाहिजे, आणि ते केलं. पण ते साबू काय आहे मी एक दोन मिनिटं आणखी सांगतो की भारतामध्ये अनेक प्रकारचे, म्हणजे मी तर म्हणतो पन्नास ते शंभर प्लस ब्रँड असतील. तर सर्वांना मी एक प्रश्न विचारू इच्छितो की आपण साबण का लावतो अंगाला? सांगा तुम्ही, मुलांनी तरी सांगावं एकदा, का का लावतो आपण? स्वच्छतेसाठी आपण साबण लावतो किंवा रोगप्रतिकारक शक्ती आपली नेहमी हिंदीमध्ये बरकरार रहनी चाहिए त्याच्यासाठी आपण लावतो. तर मग आपण जर साबू म्हणजे माझा जन्म झाला तेव्हा आईने जर पहिल्यांदा मला कुणाला जर साबू लावलेला असेल तर मृत्यूच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण रोजच साबू लावतो. विना साबूची आपण कधीही आंघोळ करत नाही. किंवा आपल्याला मी बऱ्याच जणांना विचारलं की तुम्ही साबू किती वेळा नाही लावला, तर ते आठवतात की आठवत नाही की किती वेळा नाही लावला. किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री गेलो तर आपण त्या दिवशी नाही लावत कारण तिथं रूल्स असतात म्हणून. तर मग तुम्ही जर रोज साबू लावत असाल तर मग मी थोडासा मेडिकल फील्डमध्ये पण काम करतो.
माझ्याकडे पन्नास ते साठ पर्सेंट असे पेशंट होते की त्यांना स्किन डिसीज झालेले असतात. मी त्यांना विचारतो की तुम्ही रोज साबू वापरता का? हो, लहानपणापासून रोज साबू वापरतो. मग साबू जर तुम्ही रोज वापरत असाल तर मग तुम्ही कशासाठी साबू वापरता? स्वच्छतेसाठी. आता उत्तर आलं. तर मग स्वच्छतेसाठी जर तुम्ही साबू वापरत असाल मग स्किन डिसीज झालाच कसा? स्किन स्किन डिसीज घालवण्याची ताकद तर तुमच्या साबूमध्ये नाही, मग तुम्ही का साबू वापरता? माझं जर सांगायचं सांगितलं तर मी दहा वर्षापासून अंगाला एकदाही साबू लावलेला नाही. तुमच्या समोर बसलो बघा, माझ्या स्किनमध्ये काही फरक वाटतोय? तर अशी गरज नाही. मार्केटमधला जो साबू आहे त्यांनी आपला कुठलाही स्किन डिसीज थांबत नाही किंवा झालेला स्किन डिसीज त्याला क्युअर करण्याची त्या साबूमध्ये ताकद नाहीये. पण माझा असा जो साबू आहे की एकतर माझा साबू तुम्ही वापरला, पहिली गोष्ट तर हा आठवड्यातून एकदा वापरला तरी तुम्हाला आठवडाभर तो सुरक्षित ठेवतो आणि आठवड्यातून एकदा जरी वापरला तरी तुम्ही वर्षभर तुम्हाला कधीही स्किन डिसीज होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जर झालेलं असेल, बघा सांगताना आनंद वाटतो सर, झालेला असेल तर माझा साबू तुम्हाला स्किन डिसीज मधून क्युअर करतो. सोरायसिस सारखा पुण्यातला माझा सर्वात जेव्हा सहा सात वर्षापूर्वी एक पेशंट आला होता की तो म्हटला की मी दहा वर्ष झाले फिरतोय, अनेक डॉक्टर झाले, माझ्या नुसत्या साबुने पन्नास टक्के त्याचा सोरायसिस क्युअर झाला. तेव्हा मला असं त्या त्याची बहीण त्याला घेऊन आली, ती मला म्हटली की जुगनूभाई तुमचा साबू जादुई आहे, तुम्ही याचं काहीतरी करा, म्हणजे लोकांपर्यंत त्याला पोचवा. पण म्हटलं मी शेतकरी माणूस, मला खेड्यातल्या लोकांपर्यंत मला व्हॉट्सअपला मेसेज कसे पाठवायचे, फेसबुकला कसे पाठवायचे काही जमत नाही. पण बारोटे सर आणि रवींद्र सर हे आमच्यापर्यंत पोहोचले आणि पेटंटसाठी माझा साबू पाठवला गेला, हा विषय पाठवला गेला आणि मला त्यांनी आमंत्रित केलं की तुम्ही पुण्यामध्ये असं काही प्रोग्राम करून तुम्ही या. खरंच माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं. मी अहमदाबाद अहमदाबादला रात्री होतं, साडे दहा वाजता मी अहमदाबादहून निघालेलो आहे आणि एक्झॅक्ट टायमाला मी इथं पोहोचलेलो आहे. तर सांगताना खूप आनंद होते. तीन दिवस माननीय प्रधानमंत्री मोदीजी सरांबरोबर पण आमचं तीन दिवस तिथं कॉन्फरन्स होतं. आयुष मंत्रालयाचं जे काही काम होतं, मी हेल्थ सेक्टरमध्ये पण काम करतो. कोविडमध्ये सर चौदा हजार साडे चौदा हजार पेशंटवरती निःशुल्क चिकित्सा केलेली मी आणि साडे चौदा हजार पेशंटवरती चिकित्सा करताना एकदा मास्क वापरलेलं नाहीये आणि सॅनिटायझर मी कधी कुणाला लावलेलं नाही आणि स्वतः आमच्या कुटुंबात कोणी केलं नाही आणि माझ्याकडे नोकर नाही आहे, घरातले अकरा लोक चिकित्सामध्ये चिकित्सा क्षेत्रामध्ये काम करतात. तर पन्नास साठ प्रकारचे गायीपासून बनवले जे प्रोडक्ट आहे भारतामध्ये जुनून, सांगताना परत एकदा मला आनंद होतो की भारतामध्ये जुनून प्रोडक्ट आपण बनवतो. केशतेल असेल, कॉस्मेटिक सगळे असेल, काही ह्युमनचे मेडिसिन्स असतील, ते सगळं विषय वेळ कमी म्हणून मी मला खूपच माझ्याकडे बोलायला आहे, सॉरी मी थोडा जास्त वेळ घेतला. धन्यवाद.
Thank you, Doctor Jugnu. Sir. Uh, next.